काळो बाळो दोघं सारखे, कुठं गोम बट्टा नाही. आकाश दादा, ईदची ऑफर आणलेली आहे आपण. रमजान ईदची ऑफर म्हणून हे वासर आणलेले आहे शोकीने, खुशीने आणलेलं आहे वासर दोघं. कुठे गोम नाही, बट्टा नाही वासरांना, भवरा नाही कुठं एक भर बी.
मित्रांनो, दोघी वासरे सेम एक सारखे. दाताला किती शेट आहे?
फक्त दोन दोन दाती आहे.
फक्त दोन दोन दाती का?
हो.
झोपलाय गाड्याला?
उचल उचल, गाडी गाड्याला चालू आहे.
चालू आहे का?
हा.
काय ऑफर यांची?
यांचे सांगायला एक लाख पंच्याण्णव हजार बी सांगतो आम्ही.
एक पंच्याण्णव बी सांगता, एक लाख बी सांगता.
हा, पण हे फायनल आहे ना, एकच शब्द सांगतो, सव्वा लाख, एक लाख पंचवीस हजार सांगायला आम्ही फायनल दीड लाख रुपये सांगतो, पण एक लाख पंचवीस हजारला सोडू फायनल.
हां, किती? सव्वा लाख. हां, एक पंचवीसला सोडचा.
दोन दोन दात कमी जास्त बी होतील, घेणारा पाहिजे, कमी जास्त बी होतील, पण ऍक्टिव्ह आहे दोघं बी सारखे.
वस्तू आहे वस्तू.
कुठं दीडभर बट्टा भेटणार नाही, गोम बट्टा भोवरा असला तर परत.
हे बघा दात.
आता आदतच आहे.
हा, आता पाडल तो बघ.
याने केले असतील तो ना?
हो, तो उडत तो उडत.
हा दोन आहे.
हम्म, हा दोन. किती शेट आपल्या दावणीवरती?
आता आपल्याकडे सगळे एकतीस वासरे आहे, एकतीस वासरे.
एकतीस वासर आहे का?
सुरुवात झालेली आहे, मागणी झालेली आहे.
हे संपूर्ण आपले हे
हा, हे आपले आहे सगळे,
तिकडचे तिकडचे.
हे पण आहे.
इकडचे पण. हा,
हो,
क्या बात आहे. मित्रांनो, संपूर्ण दावणीवरती वासर आहेत.
पाडेल ना म्हणा. हे बघा.
हे एक सिंगल आहे का?
हो, आता हा ना हा जोड लावला तरी चालतं गिऱ्हाईकाला, आणि तो ना आपण लावला, हे पस्तीस हजाराच्या भावाचे, कोणता बी घ्या पस्तीस हजाराचा.
हां, अच्छा, पस्तीसच्या भावाचे. मित्रांनो, पस्तीस हजारला एक या भावाने तिघी वासरं आहे ते.
तिघं वासर आहे पस्तीस हजाराच्या भावानं आहे.
अच्छा, त्याच्यानंतर इकडे
ते जल्दी का ना खाल्या. हे दोघं आहे जोडी.
हे दोघी जोडी पंच्याऐंशी.
हा, ही पंच्याऐंशी हजाराची आहे फक्त.
किती, दोन दोन का चार चार जाते?
दोन दोन दाती.
दोन दोन जाती का?
त्याला अकरा पुढं, त्याला अकल पुढं. हे दोघं आहे दोन दोन दाती,
दोन दोन जाती.
पंच्याऐंशी हजाराचे.
अच्छा, हा एकटा आहे पंचावन्न हजाराचा.
हा एक फुटकर आहे पंचावन्न हजाराचा.
हा दा हा पण दोन दाती.
हो, दोनच दाती आहे आपण. हा, पंचावन्न हजाराचा.
क्या बात आहे. हो, इकडे ये
ही सहा सात आठ करतात, हे सगळ्या कामाला चालू आहे.
सहा दात कर दादा.
त्यांचे सांगायचे एक पाच आहे, पण हे पंच्याण्णवला सोडू.
हो, पंच्याण्णव थोडं.
हो, पंच्याण्णव हजाराला.
मारक्या बाशा उसपाट्या सगळी अरे.
हो, सगळी बोली आपली. हा इकडे एकतीस हजाराचा आहे.
हा एकतीस, दोन दात का आपण?
हो, दोन दाती आहे आपण.
एकतीस हजारला.
एकतीस हजार. ही पंचावन्न हजाराची जोडी आहे.
हे दोघं चार चार जाती पंचावन्न हजाराला जोडी हो, हा एकतीस हजाराचा आहे.
जोडी पंचावन्नची जोडी. ओके. हा एकतीस हजाराचा.
हे पंच्याहत्तर हजाराचे.
अच्छा, हे पंच्याहत्तर. गाडी वगैरेची बोली का यांची?
हा नाही नाही, गाड्याला फक्त फक्त गाड्याला.
फक्त गाड्याला का? दाताला किती ते?
हा दोन दोन दाती आहे पण पंच्याहत्तर हजाराचे.
अच्छा, बरोबर आहे, दोन दोन दाती आहे.
हा एक पंचवीस हजाराचा.
हा एक पंचवीस हजाराचा.
तिकडं पण आहे अजून आपले.
हे तिघी दाताला किती इकडची?
पण ते हे दोन दोन दाती आहे ना.
हे आपण दावली सुरुवातीला दोन दोन दाती घे.
हो हो
गाड्याची बोली यांची.
हो, गाड्याची बोली आहे ना. बोला. दोन दोन दाती आहे. निकोप गोम बट्टा भवरा वासरांचा आपला. तर दोघं रामसाहेब एकदम काळू बाळू आहे दोघं वासरा. दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे, दोन हजार चोवीसचं.
काय नाव सांगा दादा तुमच्या, कुठले तुम्ही?
हा
तुमचं नाव घ्या.
कुठले दादा?
दोंडाचे.
दोन त्याचे का?
माडाले.
काय नाव आपलं?
माधवराव पाटील.
माधवराव पाटील.
यावर चालेल हे मागून राहिले ते जोडी पाहू राहिले आता.
हो हो
निंबाळ्याचे आहे का?
द्या नोट द्या.
अच्छा अच्छा.
हा शेठ इकडे या, चला.
हा बोला. जोडीचे दीड लाख रुपये सांगायला. निंबाळ्याला. हा मी तेच म्हणतो. द्या आवाज. कोणतं दोंडायचं रे भाऊ? या नोट.
फोटो काढा यांचा.
दीड लाख रुपये.
हो हो
नाव सांगा तुमचं, तुमचं नाव सांगा त्यांना.
सांगितलं.
माधवराव विलास पाटील.
विलासराव पाटील. हे दोंडाचे खुद्द प्रॉपर
माझा
माधवराव विलास.
माधवराव. हा हे दोंडाईच्या कोणतं गाव खुद्द प्रॉपर? मांडळ. दोंडाईच्या जो मांडळहून आलेले, आपल्या नावावर आलेले, तर त्यांना मनापासून आपल्याला जर घ्यायचे असतील तर आपणही त्यांना वासरं देऊ. आणि दहा वर्ष बाजारात यायचं काम नाहीये.
हा एक नंबर क्वालिटी आहे.
दोन दोन दात वासरं आहे. निकोप कुठं गोम बट्टा वासरा न राहिला तर मग बोलायचं.
शिक्कर वासर आणि गरीब बी एवढे ना, कोणाला बी जरा लावा, एवढे गरीब आहे वासर दोघं.
मागा काय रात थोडीशी जो कमी मागा तोच घेत, काही विषय नाही. हे मागा पंच्याहत्तरले थोडी तुम्ही सत्तरले मागा आता काही.
आम्ही काय आकुडे का इथं लंबा बी नाही ते.
हा दादा ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह ऐकी आणखी काले आणखी सोनाने एवढीचे इतकीचे आकाशा कशी आली.
हो वासर काय दादा, वस्तू काय. काल आपली गाडी आणली तर कोणी पाहणार नाही. हा. हा.
हो असं ऍक्टिव्ह आहे ती ऍक्टिव्ह. असं लांब आला रे आबट आबा आबट आबा असं ऍक्टिव्ह आहे ती ऍक्टिव्ह. हा बोला तुम्ही सांगा ना बाबा.
बोला ना. सांगितलं ना मी.
असं आहे का? असं आहे का?
हा, एवढं काही जर नका सांगू. ए ये रे इकडे ये रे भाऊ.
हो नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आज दावणीवरती?
बैल सव्वीस आहे ना.
सव्वीस बैल आहे का?
समजा ऊसतोडीचा माल येईल, ऊसतोडीच्या कामाचे बैल आहे शेतकऱ्याचे.
सगळं वस्तूचा माल आहे का? सगळे कामाचे हिशोबात भेटतील एकदम.
हो, हिशोबात भेटतील.
चालेल, दाखवा आता. ही लाल जोड आहे.
तर हे जोड आहे लाल, कामाला चालू आहे.
कामाला चालू आहे.
मा- माळवी बैल आहे.
अच्छा, एकदम बरं मस्त आहे. काय ऑफर आहे?
त्यांची सांगायचे पंचावन्न हजार रुपये.
सांगायचे पंचावन्न, द्यायची बावन्नला सोडून देशाल.
हो, बावन्न हजारला सोडून देऊ. काय सांगताना आपण बहात्तर पंच्याहत्तर बी सांगतील, पण आपण सांगायचे त्या हिशोबाने आपण रिजनेबल किंमत राहते.
बरोबर
आपण सांगतानाच आपण हिशोबाने सांगतो.
बरोबर. अच्छा, इकडे
यांचे सांगायचे एकसष्ट हजार रुपये. करदात हवारीवर आहे.
हे क एकसष्ट हजार
हा, एकसष्ट हजार आहे. एकसष्ट पंचावन्न हजारला हे बी सोडून देऊ.
पंचावन्नला हे बी सोडून देशाल.
हो,
हां, हे गावरा ना?
हे गावरान तुरान गावरान बैल आहे. हे बी ऊस थोडीशी येईल.
अच्छा, यांचं हो.
हो, यांची सांगायची बावन्न हजार रुपये.
हां,
हे बी पंचेचाळीस हजारला सोडून देऊ.
ऊसतोडीची म्हटलं म्हणजे मार्केटची बोल म्हणजे एकदम फुल फुल गॅरंटी, कारण की तिकडे त्या बाया वगैरे सोडत असतात.
मार्के पैशाची बोली राहू ना. हो, पूर्ण गॅरंटी राहू. हो, कोणालाही सोडू द्या. मार्के बैल आहे, राहिल्यावर डबल दाव्यावर राहते. आता सिंगल दाव्यावर बैल आहे.
सिंगल दहा आहे, बरोबर
हो, कोणी सोडले बाई माणसाने सोडले तरी त्यांना काही भीती नाही.
बरोबर, टेन्शन बरोबर. हां, इकडे ये माळवी एकच नंबर.
हे माळवी बैल आहे.
वा, बघा मित्रांनो, माळवी एक नंबर आहे. काय सांगता यांचं?
यांचे सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये.
सांगायचे पंच्याहत्तर, पासष्टला सोडून दिशा.
पंच्याहत्तर पासष्ट हजारला सोडून देऊ आपण. हो, सांगायचे का पंच्याण्णव नव्वद सांगते सांगणारे, पण आपण तसा उडव उडव शब्द सांगत नाही, किंमत काही बी उलट सुलट बोलत नाही आपण.
हां बरोबर.
हो, रिजनेबल किंमत सांगायची गिरेकांना.
हो, हे इकडे
ही जोड आहे.
जोडे काही?
हा, नाही, याची जोडीचं दिला आड्या दिवशीच देऊन विकून गेला.
अच्छा अच्छा, याचं काय सांगता?
हो, मध्ये याचे पंचवीस हजार रुपये, बावीस हजार आले तर देऊन टाकू.
याचे बावीस हजार देऊन टाकशील. दाताला किती या?
भाव दाताला पूर्ण झालेला आहे.
पूर्ण झाला का तो?
हो, ही जोड आहे.
ओके, ही जोडी
हा, एका घराची नाही, पण आपण लावलेली जोड आहे.
आपण लावलेली आहे.
हा, हे आपण लावलेली जोड आहे. हे बी बैल सांगायचे पंचावन्न हजार रुपये, बावन्न हजारला हे बी सोडू दे.
ठीक आहे. हां, जर कोणाला एक घ्यायचा तो एक बी घेऊ शकतो.
मार्के पैशाची हा हा एक बी घेऊ शकतो.
बरोबर
कोणाला जर एक घ्यायचा असेल तर एक देऊ आपण.
बरोबर.
हो, हा सिंगल आहे.
हा आहे.
हे याची जोडीचा बी विकला.
याचं काय? हां, याचं काय सांगता?
याचे बी सांगायचे तीस हजार रुपये, पंचवीस हजारला सोडून देऊ आपण.
हां, चालेल, ठीक.
या इकडे.
वाव, काडे तर लय भारी आहे.
हो, दोन दोन दाती गाड्या वापरायला चालू आहे.
दोन दोन आधी का? क्या बात, एका घरचे काय?
हा, एका घरचे ना.
ओके.
यांचे सांगायचे पासष्ट हजार रुपये, पंचावन्न हजारला हे बी सोडून देऊ.
हां, पंचावन्नला देऊन देशाल.
एकदम रिजनेबल किंमत आहे आपल्याजवळ. एक जोक करत नाही आपण, काही बी उडव उडव बोलत नाही, काही विषय नाही.
दाताला चार चार का? हां बरोबर. हे पण ऊसतोडीचे आहे का? वा, मस्त सगळे मित्रांनो ऊसतोडीचे बैल दिसतात इथं. अच्छा, यांचे सांगायचे पंचावन्न, बावन्नला सोडून देशाल.
या बैलांचे सांगायचे पंचावन्न हजार रुपये, बावन्न हजारला सोडून देऊ फायनल. बावन्नला सोडून देऊ. या बैलांचे सांगायचे पन्नास हजार रुपये.
अच्छा,
हो, पन्नास हजारचे भावाचे जोडे आहे दोघी बी. आले पंचेचाळीस पंचेचाळीस तर हे बी देऊन देऊ आपण.
पन्नासच्या भावाच्या. अच्छा, बबलू भाऊ नमस्कार. हो हो. तर पंचेचाळीस हजारापासून तर कितीपर्यंत?
हा तर सत्तर हजार पर्यंत सुरुवात आहे.
ओके, चा
हो, एकदम रिजनेबल किंमत आहे. शेतकऱ्याच्या कामाचे बैल आहे.
हो
हो, कोणतेही कामाला हाकला काही अडचण नाही. आणि ओळखीचे जर माणसं राहिले, ओळखीचे शेतकरी राहिले, ओळख आणली तर आपण दहा पाच हजार रुपये घेऊन उधार उधार सुद्धा देऊ शकतो, काही अडचण नाही.
चालेल, ठीक.
हा.
चालू आहे का व्यवहार?
इगतपुरीने आलेले, इगतपुरी घोटीहून आलेले.
कुठून आले? इगतपुरीहून आले. अच्छा, काय नाव तुमचं?
हा,
संतोष बाबूराव लहाने.
अच्छा, लहान आहे.
संतोष बाबूराव लहाने यांना बी मोठे पाहिजे. या इकडं पा, दोघं दोन दोन दाती आहे. वासरे एकदम क्वालिटीचे वासरे चांगले. सोडा लवकर.
नाही नाही हे पाहिलं आम्ही.
पाहिले का तू?
याला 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 दाखवा. हा, याला या- या- आला पाहिजे.
ए चल त्यांना बांध.
किती उशीर आज?
आज वासर आहे सर्व एकवीस वासर आहे.
एकवीस वासरे.
हा, एकवीस वासर आहे आणि पंचवीस बैल आहे सर्व.
काही ऊसतोडीचे? पंचवीस बैल आहे का?
हा हा,
हे वास्त्र दाताला दोन दोन.
दाताला दोन दोन आहे. ए बांध त्यांना,
काय किंमत करता यांची?
दोन दोन आहे. हे चार चार आहे. आता हे नागपूरवर देऊन आलेले.
त्यांची काय?
हा, नागपूरवर देऊन आले.
नागपूरवर दोन आले काय?
ए विकास, हे सोड लवकर, हे सोड लवकर.
हां, ये दाताला चार चार आहे.
दाताला चार चार आहे दोघं, दोघं वासर चार चार दाते.
अरे मी का म्हटलं, मी इथं इथं आलो इथं धुळेले.
काय ऑफर यांची?
यांचे सांगायला आपण सांगितले एक लाख एकतीस हजार.
एक लाख एकतीस.
हा, सांगायला एक लाख एकतीस आहे. व्यवहारात आल्यावर कमी जास्त होणार आहे बोवणीच्या टायमाला.
समोर आल्या. बरोबर.
सोड सोड, जरा जरा मंडळी बाजूला होऊन जा, जाऊ दे पुढं. थांब रे, थांब रे, जाऊ दे पुढं,
मित्रांनो चार चार दाती आहेत.
या पुढं, जाऊ दे, जाऊ दे. पाय रे दात, पाय रे, पाय दात, पाय दाखव त्यांना, दात दाखव. दोघं चार चार दात वासर आहे.
हो.
आता भाऊ महाराज आले का? नमस्कार नमस्कार.
लय लांबून आलो तुमची गाडी यायला पैठण.
पैठणहून, पैठणहून त्यांचा संध्याकाळी फोन होता.
अच्छा अच्छा.
रथासाठी बैल घ्यायचे का आपल्याला?
रक्तासाठी या चार चार दात वासर चांगले ते ते मोठे बैल पाहिजे, मोठे बैल बी येणार. सिद्धेश्वर महाराज पैठणहून आलेले. हे वासरांचा व्यवहार चालू आहे. वासरं मागताय, त्यांच्याकडे दोन वासरं आहे, बदलीवर चालू आहे.
हो.
हो, आता काय होतं तर मी त्यांना फायनल एकावन्न हजार रुपये वरून सांगितले, त्यांनी एकवीस म्हणजे वीस एकवीस हजार केलेले.
अच्छा. हो हो,
व्यवहार करायचाच आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
बरोबर.
पाहुणेच्या टायमाला वासरा घे पुढं, पुढे घे. दोघं चार चार दात वासरे. बस बस बस, घे इकडे घे, घे पुढे चल, घे पुढं.
वासरे एक शिक्क्याचे एक सारखे पैठणून आले आपल्या नावावर, वापस नाही, वापस पाठवणार नाही. बोला बरं महाराज, काय म्हणणं आहे तुमचं?
बोललो मी
काय तुमचं फायनलचं?
फायनल तेच.
ते म्हणता फायनल एकवीसच देऊ, तेच चालू आहे त्यांचं.
एकवीस.
मी एक्कावन्न सांगितलं. बरं पन्नास बोला, एक शब्द बोला नेमकं. नाही औषध नाही मग.
मग ते बोललो मी एकदाच, मग उगा ते दुसऱ्यासारखं बोलत नाही मी ते.
असं आहे का? बरं दोन लहान दाखवू काय? लहान वासर आण रे दोन. हा इकडं.